नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात घरातील अनेक गोष्टींसाठी योग्य दिशा आणि नियम सांगण्यात आले आहेत. वास्तूच्या नियमांचे पालन केल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि त्याचबरोबर शांती आणि समृद्धी नांदते. मित्रो, आयुष्यात आपल्याला सर्व सुखसोयी मिळाव्यात आणि आनंदी जीवन जगावे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रत्येकजण खूप मेहनत आणि प्रयत्नही करतो. मात्र प्रत्येकालाच यश मिळते असे नाही. काहींना मेहनत करूनही पदरी निराशाच पडते, तर काहींना यश मिळूनही त्याचा उपभोग घेता येत नाही. जर तुमच्या आयुष्यात अचानक आनंदाला ग्रहण लागले असेल तर ते दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रात कोणते उपाय सांगितले तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, वास्तूनुसार ज्या व्यक्तीला सुखसमृद्धीची इच्छा असते त्यांनी आपल्या घराच्या ईशान्य दिशेची विशेष काळजी घ्यावी. वास्तूमध्ये देवाच्या पूजेसाठी ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत या दिशेला कधीही घाण किंवा कचरा टाकू नये. वास्तूनुसार या दिशेची जमीन खडबडीत किंवा उंच किंवा सखल नसावी. वास्तूनुसार तुमच्या घराच्या पूजेची खोली नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावी. मित्रो, वास्तूनुसार घरामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे कधीही उतार किंवा पाण्याचा प्रवाह नसावा. वास्तूनुसार घरातील पाण्याचा निचरा नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा. मित्रो, वास्तूनुसार घराचा ईशान्य भाग नेहमी खुला ठेवला पाहिजे. घराचा दक्षिणाभिमुख भाग नेहमी उंच ठेवावा. ही दिशा पितरांसाठी मानली जाते. अशा प्रकारे आपल्या घरातील दिवंगत लोकांचा फोटो या दिशेच्या भिंतीवर लावावा. मित्रो, वास्तूनुसार घरामध्ये पाण्याशी संबंधित ठिकाणी कोणताही दोष नसावा. वास्तूनुसार तुमच्या घरातील नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी गळत असेल तर त्याच्या दोषामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. असे दोष लवकर दूर केले पाहिजेत. मित्रो, वास्तूनुसार सुख आणि संपत्तीची देवी घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून तुमच्या घरात प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ आणि सुसज्ज ठेवा. वास्तूनुसार ज्यांना सुखसंपत्तीची इच्छा असते त्यांनी घराच्या प्रवेशद्वाराशी संबंधित काही दोष असल्यास ते त्वरित दूर करावे. मित्रो, वास्तूनुसार घराच्या छतावर कधीही रद्दी ठेवू नये. तसेच छतावर काटेरी झाडेही लावू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घराच्या छताची जागा उत्तर पूर्व दिशेला मोकळी आणि रिकामी असावी आणि हो, छत नेहमी स्वच्छ ठेवावे. मित्रो, वास्तूनुसार घरामध्ये स्वयंपाकघर बनवताना नेहमी वास्तू नियमांची काळजी घ्या.
वास्तूनुसार यासाठी सर्वात शुभ दिशा दक्षिण पूर्व आहे, अर्थात आग्नेय दिशा. वास्तूनुसार चांगले आरोग्य आणि सौभाग्य मिळविण्यासाठी या दिशेला बनवलेल्या स्वयंपाकघरातील शेगडी देखील दक्षिण पूर्व दिशेलाच ठेवावी. तर मित्र, ही होती वास्तुशास्त्रातले सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय कोणते आहेत याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.